आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात आपण कितीदा मागे वळून बघतो. ती गल्लीतली सायंकाळ, जेव्हा सूर्य मावळायच्या आत घराच्या चौकटीत पाऊल टाकायचं असायचं, त्या काळातलं एक ठरलेलं वाक्य, सातच्या आत घरात, किती जणांच्या कानात घुमलं असेल नाही का? ती संध्याकाळी लखलखणारी पणती, घरात शिरताच शुभम करोती म्हणताना वाटणारी शांतता. पण या सगळ्या मागे एक वेगळीच गंमत होती. ती गंमत आजच्या पिढीला कदाचित कळणार नाही, पण ज्यांनी ती जगली त्यांच्या मनात ती अजूनही ताजी आहे. आणि असाच एक रंजक किस्सा शेअर केलाय अभिनेत्री किशोरी गोडबोले यांनी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. आता तुम्ही म्हणाल, अरे हा सातच्या आत घरातचा नियम तर कालबाह्य झाला नाही का? खरंय, काळ बदलला, पालकांची मानसिकता बदलली आणि मुली आज प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. पण या सगळ्या चकचकीत जगात किशोरी गोडबोले यांनी सांगितलेला त्यांच्या किशोर वयातला किस्सा एकदम टिपिकल मराठमोळ्या घरातलं चित्र उभं करतो. किशोरी गोडबोले Marathi मनोरंजन सृष्टीतलं एक लखलखतं नाव. अधुरी एक कहाणी या झी मराठीवरील मालिकेने त्यांना घराघरात पोहोचवलं. स्वप्नील जोशी सोबत त्यांनी त्या मालिकेत अशी काही जादू केली की प्रेक्षक आजही त्यांना त्या भूमिकेतच आठवतात. पण त्याही पुढे जाऊन त्यांनी माझा नवरा तुझी बायको, फुल थ्री धमाल, वन रूम किचन, बाबा लगीन, हवा हवाई यांसारख्या चित्रपटांमधून प्रेक्षकांना खळखळून हसवलं. हिंदीतही मेरे साई, हद कर दी आपने, खिडकी यांसारख्या मालिकांमधून त्यांनी आपली छाप पाडली. पण सध्या त्या स्वतःपेक्षा त्यांच्या मुलीला म्हणजे सई गोडबोलेला पुढे येताना पाहताय. सई ही आता स्वतःच्या मेहनतीने इंडस्ट्रीत नाव कमवते. ऍपल सारख्या मोठ्या ब्रँडची अँबॅसिडर असणारी सई तिच्या व्हायरल रील्स आणि नुकत्याच रिलीज झालेल्या अमायरा सिनेमामुळे चर्चेत आहे. या मालिकेच्या एका मुलाखतीत किशोरी यांनी त्यांच्या किशोर वयातला तो सातच्या आतचा किस्सा सांगितला, जो ऐकून तुम्हालाही तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. किशोरी सांगतात, मी लहान असताना सातच्या आत घरात हा आमच्या घरी पक्का नियम होता. पण मी कधी माझ्या आई बाबांना याबद्दल विचारलं नाही की हे सातच्या आत का का आम्ही सात नंतर मजा करू शकत नाही, कारण मला ती मजा करायचीच होती आणि मी ती करायचे. कॉलेजला जाताना मैत्रिणींसोबत गप्पा मारायच्या, कधी सिनेमा बघायला जायचे, कधी खायला फिरायला जायचे, पण सात वाजायच्या आत मी घरी पोहोचायचे. दारातून आत येताच देवासमोर शुभम करोती म्हणायचे. आई बाबांनी सांगितलं तर ते सगळं ऐकायचे. त्यात त्यांच्याबद्दलचा आदर होता, प्रेम होतं. तो नियम मला कधीच जाचक वाटला नाही. हा किस्सा सांगताना किशोरी यांच्या डोळ्यात त्या काळाची एक गोड आठवण दिसत होती. त्यांच्या या साध्या पण हृदयस्पर्शी किस्स्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, नियम असले तरी त्यातूनही आयुष्याची मजा कशी घ्यायची हे त्यांनी शिकवलं. त्या काळात मुलींना सातच्या आत घरी येणं हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही महत्वाचं होतं, पण किशोरी यांनी त्यातूनही स्वातंत्र्य आणि आनंद शोधला. त्यांनी नियम पाळले पण स्वतःच्या मर्जीने आयुष्य जगलं आणि आज त्या त्यांच्या मुलीला म्हणजे सईला तेच स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास देताना दिसतायत.
आजच्या काळात सातच्या आत घरात हा नियम जवळपास इतिहास जमा झालाय. मुली आता प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. मग ती कॉर्पोरेट ऑफिस असो, सिनेमाची सेट्स असोत किंवा रात्री उशिरापर्यंत चालणारी स्टार्टअप्सची कामं असोत. पालकांची मानसिकता ही बदलली आहे. आता मुलींना त्यांच्या स्वप्नांना पंख लावण्यासाठी मोकळीक मिळते. पण किशोरी यांचा हा किस्सा आपल्याला एक गोष्ट शिकवतो, नियम असोत वा नसोत, आयुष्याची मजा घ्यायची कला आपल्या हातात असते. मग तुम्हीही सांगा, तुमच्या आयुष्यात असा कोणता नियम होता का? कमेंट्स मध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.